मढीच्या कानिफनाथ यात्रेतील मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घातल्याच्या प्रकरणी आता पाथर्डी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांचा चौकशी अहवाल, तर अधिकारी शिवाजी कांबळेंनी वरिष्ठांना अहवाल पाठवल्याची बातमी आहे. तर यात्रेत बंदी केल्याचा ठराव नियमबाह्य असल्याचं म्हटलं गेलंय. पंचायत समितीनं हा निर्णय घेतलेला आहे. तर कानिफनाथ यात्रेत मुस्लिम समाजातील व्यापाऱ्यांना बंदी घालण्यात आलेली आहे आणि त्यानंतर मुस्लिम समाजातील व्यापारी हे जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीला गेले होते. मढीच्या कानिफनाथ यात्रेतील मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घातल्याचं प्रकरण पाथर्डी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी चौकशी अहवाल सादर केला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील झोडगे. स्वप्नील, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, मढी देवस्थानने काही दिवसापूर्वी ग्रामसभेमध्ये ठराव घेतला होता, कोणत्याच मुस्लिम व्यावसायिकाला तिथे दुकान लावू देणार नाही. आता याचा अहवाल हा मढी ग्रामसभेने जो अहवाल दिला होता, यामुळे आता हा अहवाल पाथर्डी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी घेतलेला हा ग्रामसभेचा जो निर्णय होता, यामध्ये आता हा ठराव पास करण्यात आलेला आहे.
जी जी
यामध्ये प्रमुख मुद्दे असे आहेत, 22 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या ग्रामसभेचा अजेंडा हा 18 फेब्रुवारीला लेटर पॅडवर काढून ग्रामसभा साधारण ते असाधारण याचा उल्लेख तसेच ठिकाण व वेळ देण्यात आलेली नव्हती.
जी जी
तसेच उपस्थित पत्रकामध्ये मढी गावातील मतदार सदस्य व्यतिरिक्त इतर गावातील इसमांच्या स्वाक्षरी असून एकूण उपस्थिती 116 नोंदवण्यात आली होती. तसेच ग्रामसभेसाठी फक्त 98 सदस्य तिथे दिसून येत आहेत, त्यामुळे सभा गणपूर्ती अभावी झाल्याचे दिसून येत आहे.
जी जी
तसेच अजून एक मुद्दा आहे, ग्रामसभेच्या इतिवृत्त नोंदवहीमध्ये उपस्थित मतदारांच्या सह्या घेणे नियमात असताना स्वतंत्र नोंदवहीमध्ये सह्या घेऊन त्यात प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभासंदर्भात असल्याचं नमूद केले आहे.
जी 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 धन्यवाद स्वप्नील तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.